आता मावशींनी येऊन ब्लाऊज देऊन गेलेले आहेत. ब्लाऊज आणि फॉल पिको. चार साड्या टाकल्या होत्या त्यांच्याकडं. मागच्या चौदा मी घेतल्या नव्हत्या का, बारा तेरा साड्या चार हजारामध्ये, त्यातल्या तर चार साड्या आलेल्या आहेत बघा. हे बघा, त्याच्यावर ब्लाऊज पण शिवून आले, फॉल पिको पण करून दिलेला आहे, ब्लाऊज शिवून दिलेलं आहे बघा. आता हे सर्व घालून बघायचं. ही एक या साडीवरचं हे ब्लाऊज छान शिवलं आहे, बघूया आता घातल्यावर कळणार. या साडीवर हे ब्लाऊज काय डिझाईन केले, बोटनेक केला आहे, बोटनेक, व्हेरी गुड. बोटनेक आहे की याचा, ठीक आहे चला. त्याचा बोटनेक आहे, एकाचाच बोटनेक केला आहे बरं. आणि याला काय काय मागं डिझाईन लावले, अरे वा, बघितलंच नाही मी मागं, ठीक आहे. आणि ही चौथी साडी, आणि या चौथ्या साडीला असं केलं आहे, होय बरं, फुग्गा, बरं ठीक आहे चला, घातल्यावर दिसेलच आता. चार ब्लाऊज तर शिवून आलेले आहेत, चार साड्या आलेल्या आहेत आणि जवळजवळ बारा तेरा आहेत. सगळ्या साड्या द्यायच्यात आता, फॉल पिको ब्लाऊज. आणि याच आमच्या मावशींनी साड्या सहा सात साड्या आणल्या होत्या आत्ता दाखवायला मला, म्हणजे त्या साड्या पण विकतात ना. तर ही साधारणतः सातशे साडेसातशेला एक पडली मला. ही बघा अशी साडी आहे ही, छान आहेत. आता त्यांच्याचकडे टाकायचं फॉल पिको आणि ब्लाऊजला. एक आहे ही आणि ही एक आहे, सुंदर आहे ना ही सुद्धा, मस्तच आहे. वाव, तेवढ्याच सातशे साडेसातशे एवढ्याच आहेत त्या साड्या, म्हणजे त्यांनी मला दिल्या. हां, बाहेर कितीला आहेत माहीत नाही, बाहेर जास्ती असतील, बाराशे तेराशे पंधराशे असे असतील. चला, ह्या दोन साड्यांची आज घर बसल्या खरेदी झालेली आहे. मला एक ना साड्या <laughs> खरेदीला कंटाळा नाही आणि साड्या वापरायचा पण कंटाळा नाही आहे मला. एन्जॉय साड्या. आणि मला ब्लाऊज शिवून देणारे आहेत ना मावशी, त्यामुळे. आता तुम्ही म्हणाल की लालवर आज हे काय घातलंय, तर नाही, मी ब्लाऊजेस माझे जे आत्ता शिवून आलेले आहेत ते मी बघतीये बरोबर झालेत की नाही. तर मग आता ही एक साडी नेसलेली आहे दिवसभर नेसण्यासाठी, तर आता ब्लाऊज घालून बघतीये सगळं. हे बघा, हे फुग्याचं ब्लाऊज शिवलेलं आहे, मस्त झालेलं आहे, म्हणजे फार फुगा पण नाही आणि फार हे पण नाही, मस्त आहे बघा. हे बघा, छान आहे की नाही. आणि यावरची ही साडी छान झाली की नाही बघा बरं, मस्त आहे की नाही, साडी पण छान आहे. आणि हे असं दिसणार आहे, ही फॅशन आहे ना यावेळची, मग त्यामुळे आता हे शिवून पण घेतले पाहिजेत. आणि तुम्हाला माहिती आहे ही साडी किती, तीनशेच्या आतली साडी, चार हजारात बारा तेरा साड्या आणलेल्या, त्यातली ही साडी आहे एक. आणि ब्लाऊज शिवून आलेला आहे आता मस्त. मग ब्लाऊजला पैसे गेले म्हणून कुठे बिघडलं, मस्त आहे की नाही. तर आता चार ब्लाऊज शिवून आलेले, चारही ब्लाऊजची मी ट्रायल करणार आहे. छान चांगलं दिसतंय आहे की नाही, हे बघा की मस्त दिसतंय. हे दुसरं ब्लाऊज, प्रत्येक ब्लाऊजचं फिटिंग वेगळं झालेलं आहे आता, कारण की प्रत्येकाचे गळे वेगळे आहेत ना, त्यामुळं. आता हे इथं मला जरासं सैल वाटायला, ठीक आहे. इथून एक आता मला एवढीच एवढीशीच टीप मारायला पाहिजे, बाकी फिटिंग मस्त झाले, कारण की ह्याला ब्लाऊजचा गळा त्याने बोटनेक टाईप केलेला आहे ना, त्यामुळे. तर चला मागचा गळा बघूया. छान झालाय गळा पण, मस्त झाला. फक्त इथे आता एक ह्या बाजूला एवढीशी टीप मारायला पाहिजे मला, असू दे. आणि आता हे फॉल पिको करून आलेली आहे साडी ही, हे बघा किती छान दिसणार आहे, हे बघा मस्त ना. नेसल्यावर दाखवीनच, पण हे बघा किती सुंदर, मस्त मस्त. मुळात ह्या लाल साडीवरती हे शेवाळी ब्लाऊज फर्स्ट क्लासच दिसायला लागले. असं परवा कोणीतरी म्हटलं, एक यूट्यूबला व्हिडिओ पडला, फक्त तुमच्याकडे तीनच ब्लाऊज पाहिजे, त्याच्यावर कुठलीही साडी चालते. तीन ब्लाऊज, तीनशे ब्लाऊज आहे तिथं. लाल साडीवर कुठलंही ब्लाऊज जात आहे आणि कु लाल ब्लाऊजवर कुठलीही साडी जाते, असा आजकालची फॅशन आहे. तुम्ही बघताय ना सिरियल्समध्ये वगैरे. तर हे बघा, हे ब्लाऊज एक छान शिवलेलं आहे, एकदम मस्त, कुठेही टाचायला नको, टाईट फिटिंग, फर्स्ट क्लास. हे बघा जरा फुग्याचे हात आहेत, हे बघा किती सुंदर वाटतायत फुग्याचे हात, मस्त वाटतायत. वयोमानानुसार सुद्धा हा छोटा फुगा फार सुंदर वाटतोय. याच्यावरची ही साडी ही बघा, ही साडी, कारण मी तशा सगळ्या साड्या त्यावेळेला अशा उलगडून दाखवल्या नव्हत्या ना तुम्हाला. हा पदर आहे आणि ही साडी, हे बघा सगळ्या साड्या त्यातल्याच आहेत, चार हजारमध्ये तेरा साड्या त्यातल्या आहेत या. दुकान सांगा, दुकान सांगा, नाही तुमच्या गावातलं दुकान तुम्ही शोधून काढायचं, सगळं ऐकता नाही मिळणार. लिंक द्या, ऑनलाईन आणते, हिंडा जरा घरातनं बाहेर पडा. मस्त आहे की नाही? घरातनं बाहेर पडल्याशिवाय कळत नाही कुठे काय मिळतं ते. आपल्या गावातलं शोधून काढायचं. ऑनलाईनची घाणेरडी सवय लागली आहे तुम्हा सगळ्यांना.
किती सुंदर वाटतंय ब्लाऊज, किती मस्त शिवलंय, बोटनेक शिवलंय छान. हे बघा काहीतरी डिझाईन मस्त केलंय इथं, सुंदर. आमच्या मावशी ना असलं काहीतरी उद्योग करत असतात, त्यांचं तेच काहीतरी शिवतात, कुठल्याला कसा ब्लाऊज शिवायचा त्यांचं त्यांनाच, आम्ही फक्त घालायचं काम करतो. मस्त शिवलंय की नाही ब्लाऊज, हे बघा. या लाल सा या लाल साडीवर हेही ब्लाऊज चालतंय, पण हे याच्यावरचं ब्लाऊज आहे, याच्यावरचं. ही ती साडी बघा किती सुंदर, किती मस्त. म्हणून ते त्यांना की नाही साडी त्यांच्याचकडे द्यावी लागते फॉल पिकोला, मग ते असं काहीतरी डिझाईन करतात. हे बघा छान झालंय की नाही ह्याचं डिझाईन, हे बघा किती मस्त. साड्या नेसल्यावर आणि मस्त दिसणार आहे. तर तुम्हाला काय मगाशी मी म्हणत होते की प्रत्येक गावामध्ये अशी दुकानं असतात स्वस्त आणि मस्त, आणि तिथंच आपण नेहमी जायचं, म्हणजे आपल्याला ते ओळखायला लागतात आणि साड्या पण छान दाखवतात. आपण काय करतो, ह्या वर्षी इथं, ह्या वेळेला तिथं, यावेळेला तिथं, मग वेगळे वेगळे दुकानदारांकडे गेलं की ते आपल्याला अजिबात चांगलं एंटरटेन करत नाहीत, चांगल्या साड्या दाखवत नाहीत. पण <clears throat> एकच एक दुकानामध्ये आपण स्वस्त मस्त दुकानामध्ये जायला शिका असं मी तुम्हाला म्हणेन, म्हणजे भरपूर साड्या नेसायला मिळतात. तुम्हाला लाखाच्या साड्या नेसायच्या असतील तर नेसा, माझं काही म्हणणं नाही बाबा, पण एकच एक साडी नेसा सगळ्या कार्यक्रमात, माझं काय जाते. आमचं मात्र असं नाही बाबा, प्रत्येक कार्यक्रमाला वेगळी साडी पाहिजे. आता बघा या खरं तर वर्षभराच्या साड्या झाल्या, त्याचे ब्लाउजेस शिवून झाले, व्हायला लागलेत, आत्ता चार झालेत. आता आज आणि चार साड्या आणि चार ब्लाऊज दिलेले आहेत शिवायला. मग तुम्ही म्हणाल एकच एक ब्लाऊज तीन चार साड्यावर का नेसत नाही? नाही, ते काय आयुष्यात वरती आपल्याला काही घेऊन जायचं नाही, आनंद मस्त इथेच साजरा करायचा आहे. तर त्यामुळे आत्ताच खुश खुश राहा. आणि तुम्हाला एक सांगू का, अगदी आपण खुश तर घर खुश, आपण घरच्या गृहलक्ष्मी आहोत ना, मग आपण आनंदी पाहिजे हो. आपण काय. आणि हे बघा स्वस्तात मस्त सुद्धा खरेदी केली की आपल्याला आनंद मिळतो. मग तुम्ही म्हणाल ब्लाऊजला किती पैसे पडतात, पैसे पडतात, आता तुमच्याकडे पडत असतील, आम्हाला माहीत नाही, कारण ब्लाऊज शिवणारे इतक्या बायका आहेत, इतक्या बायका आहेत, तर काय तुम्हाला सांगू, मला नाही वाटत. पण तुम्हाला जर का काय महागडा टेलर पाहिजे असेल तर तुम्ही महागड्या टेलरकडनं सहा सहा महिने ब्लाऊज शिवाय टाकून मग नंतर आणू शकता. आमच्या मात्र मावशी अगदी, आता मी हे दिवाळीत दिलं होतं, दिवाळीच्या वेळेला, तर मी म्हटलं दिवाळी झाल्यावर निवांत शिवा म्हणून त्यांना सांगितलं होतं. तर आता शिवून आलेले आहेत, ब्लाऊज आलेले आहेत, पुन्हा आता चार साड्या दिल्या, चार साड्या फॉल पिको, चार साड्या ब्लाऊज शिवायला. तर त्यांचं त्या आता शिवतील तशा शिवतील. हे बघ फिटिंग मिटिंग बघितला ना, कसलं मस्त केलंय. स्वस्तात मस्त साड्या नेसल्या ना की भरपूर ब्लाऊज पण शिवता येतात, नाहीतर महागड्या साड्या घ्यायच्या आणि ते ब्लाऊजची शिलाई द्यायला किचकिच करायची, कुचकुच करायचं आणि ब्लाऊज लवकर वेळेत काही येत नाही, तोपर्यंत त्या साडीचा मूड जातो, फॅशन निघून जाते. आणि महागडी साडी तुम्ही कुठेही कधीही कशीही नेसू शकत नाही. आमचं तसं नसतं, आम्ही एकदा सकाळी साडी नेसली की रात्रीच सोडायची. म्हणजे कसं की कधीही कशीही कुठेही वापरायची, खराब झाली तर झाली म्हणायची, पण अद्यापपर्यंत एकाही साडीवरती काहीही काहीही खराब झालेली नाही आहे. त्यामुळे मी भरपूर साड्या नेसते, माझ्या साड्या मी भरपूर जणींना देते, भरपूर जणी भरपूर दिवस वापरतात. तर एन्जॉय करा, आपण आनंदी तर घर आनंदी. आपणच घरच्या देवी महालक्ष्मी आहोत ना, मग आपण आनंदी असायला पाहिजेच. शेवटी जाता जाता आणि एक सांगणार आहे, पण त्याआधी ही साडी तुम्हाला माहिती आहे पाच सहा वर्षापूर्वी आल्या होत्या, काहीतरी दोनशे सव्वा दोनशे रुपयाची ही साडी आहे. यात खूप सारे कलर्स होते, मी दोन कलर्स घेतलेले आहेत, एक तर पॅरेट कलर आणि एक हा कलर असे घेतलेले आहेत. आणि हे ब्लाऊज वेगळ्याच एका ब्लाऊजवरचं आहे, म्हणजे साडीवरचं आहे. ती ग्लास सिल्कची साडी होती आणि इतकी प्रचंड ट्रान्सपरंट, मग त्या वयात मी ती नेसत होते दहा वर्षापूर्वी, पण आता मला ते इतकी ट्रान्सपरंट नको वाटते आजकाल मला, तर म्हणून ती साडी मी कुणाला तरी दिली जे नेसू शकतात. तर पण ब्लाऊज फार सुंदर बसतं मला हे, तर त्यामुळे हे बघा असं वेगळ्या वेगळ्या फॅशनचे हे ब्लाउजेस असतात, त्यामुळे ब्लाऊज नाही देता येत, बसतील असं नाही ना समोरच्या व्यक्तीला. तर हे असं याच्यावरती मी आता हे मॅचिंग करून हे आत्ता असं घातलेलं आहे, दिवसभर आता हे ताबडणार. तर हा चमचा कशासाठी घेतला हे तुम्हाला सांगते. जेव्हा नवीन ब्लाऊज शिवून येतात त्यावेळेला <clears throat> त्याचे जे हुक असतात ना, हे इतके घट्ट असतात, इतके घट्ट असतात की काढता घालताच येत नाहीत. मग त्याला त्यामुळे तुमच्या कपाटात नेहमी एक चमचा पाहिजे. हे बघा, तर हे असे जरा त्यांचं तोंड जरा मोठं करावं लागतं, हे इथलं थोडं मोठं करावं लागतं, नाहीतर मग थोडंसं. आणि चमचा हा पाहिजेच, म्हणून आपल्या वॉर्डरोबमध्ये कपाटामध्ये तिथे एखादा एखादा कपाटा, फक्त चमचा काय किचनमध्ये नाही, चमच्याचा आणि पण हा उपयोग आहे, आणि असा चमचाच लागतो त्याला, नाहीतर ते काहीतरी लागतं. हे बघा असं जरा फाकवायचं बस किंचित, नाहीतर मग काय होतं असं काढता घालताच येत नाही. तर एकूण मस्त झालेली आहे खरेदी. तुम्ही म्हणाल काय बाई आम्हीच दमलो बघताना. हो मी पण आता आता मला या साड्या घड्या एक घालायच्या, सगळ्या व्यवस्थित ठेवायच्या. तर चला मस्त मस्त छान राहा, स्वस्त मस्त खरेदी करा, तुमच्या तुमच्या गावातली शोधा. ऑनलाईन द्या, मागा, ऑनलाईन आणतो, लिंक मागतो. ऑनलाईन जर का तुम्ही मागवणार असाल तर बाहेर जाणार कधी? आणि जर बाहेर जाणारच नसाल तर चांगले कपडे पाहिजेत कशाला तुम्हाला? घाला विटकं चटकं फाटकं.